गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज पसारा तर भरपूर पडलेला आहे घरात, बघू शकता तुम्ही. अं, तर आता हा पसारा मी असाच ठेवणार आणि जान्हवीला स्कूलला आणायला जाणार, कारण का आज अं, खरं तर एक वाजता टीचरनं बोलवलेलं, अं, पण काय झालं, टीचरचा अचानक मेसेज आला की सव्वा बारा वाजता या म्हणून. सो आता तोपर्यंत माझी झाली असती भांडी घासून, पण आता मला जावं लागेल, तिला आणायला लागेल लागेल आणायला लागेल. आणि कसं आहे, अं, आता ग्रॅज्युएशन डे आहे त्यांचा, उद्या ग्रॅज्युएशन डे आहे शुक्रवारी. सो आता अं, म्हणजे काय काय सांगतील ते, कसं कसं किती वाजता यायचं, काय काय ते म्हणजे सगळं सांगतील. आता जाते पहिलं आणि तिला घेऊन येते.
स्टँडर्डला हा ड्रेस, त्या स्टँडर्डला तो ड्रेस.
उद्या आहे यांचं गॅदरिंग, ग्रॅज्युएशन डे आहे. आज एवढा गोंधळ गोंधळ चाललाय ना मुलांचा. ए ए चल चल रेवान इकडे ये. आज कॉस्ट्युम वगैरे सगळं दिले. तर उद्या लवकर इथूनच स्कूल बस येणार, स्कूलमधूनच त्यांना घेऊन स्टडी हॉलला जाणार.
काय येणार?
मग इथून तुम्हाला त्याला नेणार ना हॉलला. हॉलला नेलं की तिथं आम्ही डायरेक्ट पेरेंट्सनी जायचं, नाही तर अकरा वाजता. हा बघा, हा आमचा आहे छोटा फॅन. तुझं नाव काय?
रियान.
पूर्ण नाव सांग.
रियान स्वप्नील भोसले.
आणि तुझं? शिवांश. रिया, शिवांश माझे हे दोन छोटे छोटे फॅन्स आहेत, हो ना?
हा.
माझे व्हिडिओ बघतो ना तू?
हा.
लाईक करतो?
हा.
सबस्क्राईब केलंय मम्मी ना?
हा.
बघत जा बरं का व्हिडिओ, मग मी तुला चॉकलेट देते. अरे तू पण बघते ना?
हा.
मग आमचा गोड मुलगा आहे, गोड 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 है ना?
मी पण बघते. हा.
मग हे बघ, हे बघ. हाय कर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं म्हणून घ्यावं लागतं त्यांच्याकडनं, असं पाठ कर.
आता आलेलो आहे जान्हवी आम्ही. काय काय बोलली टीचर? डान्स वगैरे छान करते ना? हां. आता सांगितलंय काय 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 सांगितले टीचरने. काय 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 म्हणजे किती वाजता यायचं, किती वाजता न्यायला यायचं, किती वाजता सोडायला यायचं, आम्ही पेरेंट्स लोक त्या हॉलमध्ये किती वाजता पोहोचणार, हे सगळं सांगितलं आहे. तर त्याप्रमाणे उद्याचं प्लॅनिंग करायचं. आता आवरते घरातलं सगळं.